अगं अण्णा पहिलं तसंच होतं ना, आता बी तसंच होतं. बाय बघ कशी दिसती.
गोबे ओळखलाच नाही.
म्हणून तिने तिची ओळख करून दिली तुला.
त्या दिवशी लक्ष्मी म्हणजे इथवर आलती, इथंच.
साप होय बाई, साप बी असतात त्या घरात. साप.
साप कुठले?
नाही, घोरपडच आहे.
घोरपड सारखे असते इथं.
आपण तिला कॅमेरामध्ये कॅप्चर करू. कुठेही घोरपड धरा.
वर खाली आली.
ए, लई जबर असतंय ती, पाय ओढत नाही लवकर.
मग
घोरपड.
ती शिवाजी महाराजांचं काहीतरी.
जा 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 कॉलेजला.
शिवाजी महाराजाला.
शिकायच्या टायमाला शिकला नाही ना, आता चालला कॉलेज करायला.
बेबे, तीच घोरपड आहे ना इथली? कसली लांब वाटत. अगं काढा की का व्हिडिओ आमचा दुसरा.
होय र.
कुठली?
मी किती दिवसाची होते?
12 दिवसाची.
होय.
सगळ्यात आधी तिचा झाला मला.
मामाच्या लग्नात मला काय लग्नच भेटलं नाही मामाचं.
ही तिची चप्पल ही दोन आणि ती नाही सोपी असते.
मग बीबीने मेकअप केलता का बे लग्नात तो?
नाही केला, तशीच आहे.
नव्हती वय, आताच होती वय खोलीत. अगं बाया बाया, तुला बघायला आली असते ना ती सगळी.
अशी साडी घातली.
ओके, आंघोळ घालताना.
माऊ.
हम्म.
काय करायचंय?
बघायचंय कशी दिसते मावणी तर मुंबई नका आपल्याला.
साक्षीची आजी.
कुठाय साक्षी आजी? हा, ही वाली म्हातारी ती
लंका मावशी.
ती
बाया लय भारी दिसायच्या पहिल्या.
ही तुझी आजी आहे ना?
कोण बिनकोन मोठं लट लावायच्या बाया पहिल्या, किती छान दिसायच्या. पदूर डोक्यावर ती वेणी.
माझ्या मम्मीच्या मम्मीची.
संदीप दाजी बघा, लय भारी होत, लय सभावानी लय भारी एकदम असं.
बंटी दादा पप्पा आहेत.
लय भारी होतं सभा.
बारकेपणी बघितलं.
मला म्हणणार होतं दिदे, संदीप दाजी, दिदे तुला पोरगी झाली आणि पोरगीच होणार, ती मला दी आणि माझा बंट्या तुला घे, <laughs> असं म्हणायचं त्यांना पोरीची.
यार दिदे.
हा.
यार चालाय ठेपा होता.
काय यार, तुला मुलगी झाली ना ती मला दी पहिली.
मटण खाऊ वाटलं होतं.
इथं मामी छान दिसते मम्मी.
मी आणतो म्हणला.
हा हा, आणला गेलता आणायला.
छान दिसत आहे.
शर्ट घातला होता माहीच्या पप्पाचा.
हा.
हो, बघ किती भारी दिसतोय मला, बघ काय करायचं. आणि किती ग बे, अर्धीच भाकर खाल्ली आहे ना ग?
नव्हता खात भाकर.
जेवलंच नव्हतं लय.
जेवतच नव्हता.
मी कुठे आहे आता?
खाणं नव्हतं लई.
वारलं की.
कशामुळं?
आजारी होत ते होता बघा.
ही का?
हा, त्यांचा ताल हा मग.
ही
नितीन बाबा.
नितीन का?
मुंबईच.
मोहिनीच बाबा ना?
हा, मोहिनीचा पप्पा.
हा, मोहिनीचा पप्पा.
वाटत पण नाही बाई.
मामच्या बी आहे बघ कुठं तरी.
नाचते ते.
इथंच आहे बाय कुठं.
अगं ही तर बाय असल्यावर दिसतच नाही.
तेच ना.
कोण?
बाय बाया तू दिसतेस कसं?
हा.
तुझी तुला तरी ओळखू येते का?
लयच डेंजर दिसते बार.
बघ की हो.
हा?
नथ आहे ना का?
कोणावर दिसत होती काय? तिची आई बी नाही असली, बाप बी नाही असला, कोणावर होती?
तेव्हा दात होता, आता दातच नाही ते.
अरे एक दातले हालत होता ते मोहरा आलाय.
नाही, आता छान दिसती ती, आता भारी दिसती बाई.
मोहरा आलाय त्याच्यात.
ही तर कोणावर दिसती कोणास ठाऊक.
आधीला
डोळे असे मोठे आहेत आईचे.
हम्म.
कुठल्या हाताचं?
वीटच्या आत्या त्यांचं मामा लोक मामे मामे
हा.
कुठे मॅम? कोण?
सुंदरबाई त्या दिवशी नजरा पडली होती, लेक होता गाडीवर घेऊन आलती.
सत्यच मामा. हे काका.
कुठे आका?
होय.
तानाजी मामा.
आका.
मला वाटतं
बोल.
ही आका.
गावाकडे चालली होती का काय काय की.
हे काय तानाजी मामा आहे तिथे?
नाही, आम्ही उभा राहिलो पण ती गेली गाडी घेऊन मोहरच.
हम्म.
हे विधीचं लग्नाचं फोटो.
पप्पा.
उभा सुद्धा राहिली नाही.
पापा.
लग्न हे ह्यांनीच लावलं होतं काय ग?
नाही.
ते कर्माचा भिकू.
ही.
हे नाही, बंट्या बघा मम्मीने.
ते त्या पोपट भाऊचा जावई आहे.
ही कुठे?
बबले हाय, बंट्या नाही त्यो. ही बबलू शेट हाय ती.
हा.
बाबलो आहे.
मी पापा म्हणलं. गावातलं मंदिर आहे.
पोहे.
वाजंत्री मंडळी बसल्या सगळे.
ते साधनाच्या लग्नात,
गावातलं मंदिर आहे.
हे काय बाबा इथंच बसलेत की.
कुठे?
बघ बापू.
मम्मीच्या लग्नात एवढं चांगलं फोटोच नाही तर थोडेफार फोटो
कुठे?
साधनाच्या लग्नात अगं काका होता,
येत.
मामजे नाना हे काय इथं बसलेले?
लय रडलं होतं.
कोण?
काका.
ह्या भिकूनी लावली होती लग्न.
हे काय ते वरते.
हा, हे भिक्कू हे सारखं यायचं अगं पहिलं पण.
आता बी येतो की.
आता
होय.
आता बी तेच येते.
पत्रिका.
लय म्हातारा आहे तो. आता तर झालं.
पत्रिका लग्नाची छापली
कुठे?
त्यांच्या हातात.
हम्म. कशी यायची लेकरं?
राहिलं होतं आणि घाला का घराला येड.
पुढचं कोण आहे? पुढचं कोण आहे?
पहिलं तसंच होतं की ग, नाही घेतलं की हाणायचं.
ते आमच्या मेहुण्याचं पोरगं आहे, दिराचं माझ्या ही
आणि हिला घ्यायसाठी भांडणं होती आमची.
आणि ही
पोरगी पोरग बहीण भावंड.
वया तुला
होय.
आणि बारक्या भाऊला, बारका भाऊ झाला म्हणला तेव्हा तुझं लग्न झालं काय
घ्यायसाठी बांध.
पोरगी पोरग आहे.
बे?
नव्हतं झालं.
मग
तुझं किती तारखेला लग्न झालं?
माझं वय, माझं 26 तारखेला लगेच झालं या.
ते अश्विनीची आजी आहे.
अगं बाया, माझं पण बर्थडे येतोय.
कुठल्या? 26 जून का जुलै?
हम्म.
जुलै का जून?
ते महिना नाही गाड्या ध्यानात.
तांब्यावर आहे की तुझ्या?
तांबे बघू द्या वाटत.
<laughs> तांब्यावर, तांब्यावर आहे तारीख.
सविताचा नवरा आणि एक उमा इथं.
बघू दे, बघू दे.
एक बमत्या आणि एक हे
बमटी.
<laughs> बापरे.
बबल्या. ते बबल्या.
बमटी.
बामट्या.
सविता नवरा भारी दिसत होता.
अगं बोलणं तर किती भारी होतं त्याचं.
लय भारी होतं बोलणं.
हो बे, ते बघा ते मध कुठं ना कुठं आहे.
अगं अगं अण्णा पहिलं तसंच होतं ना, आता बी तसंच होतं.
हो.
बाय बघ कशी दिसती.
गोबे ओळखलाच नाही मी इथं कुठं ना कुठं.
म्हणून तिने तिची ओळख करून दिली तुला.
मग ते लक्ष आणि कोण?
जगू. लक्षात जगू.
लक्ष आणि जगू. ही कोणती नवीन जोडपे आणली?
नवीन जोडपी आहे ती.
लक्ष आणि जगू. आता आता तुम्हाला का जगू हाक मारू का लक्ष?
हे बाई तर निवळीची तरी दोघ
चेहरा माझा ओळखू पण येत नाही. आता बघा कसं झालंय आता.
दोघाला सगळंच हाक मार.
हा. जगू अण्णा म्हणा की
त्यामुळे लक्षाला येऊ द्या.
नाही जगू तुझं.
उलट
लक्ष.
लक्ष त्यांचं अन्नाचं.
उलट केलंय.
अगं ही ही लक्ष आणि ती
नाही तो काका.
कुठे आहे आका?
जगू.
ती आका नाही.
अगं लक्ष लक्ष लक्ष्मीकांत बेर्डे.
ती अण्णाची आई आहे.
लक्ष कोणाचं नाव असतंय?
ती स्वतःला स्वतःला लक्ष म्हणते.
भैया, मी ओळखलंच नाही.
अण्णाची आई आहे ती, आका नाही आहे. हाय आका कुठं ते?
हाय की.
आका हाय की, आका आयर घेताना हाय.